महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा नागरी सत्कार तसेच शेतकरी मेळावा आज अडकूर येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. मागच्या पराभवाची चिंता न करता पुन्हा जोमाने कामाला लागा या विचारधारणेने सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली. आजच्या या संपूर्ण मेळाव्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
एका गोष्टीचं दुःख आहे, महायुतीला आम्हाला प्रचंड बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळालं, परंतु आमची चंदगडची जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली. तिथं बंडखोर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती. राजेश पाटलांचं काम चांगलं होतं. मी पण उपमुख्यमंत्री यांना त्यांनी जेवढी काही मदत करता येईल ती केली होती. मुश्रीफ साहेबांनी पालकमंत्री यांना त्यांनी जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं, पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले, आम्ही कमी पडलो. त्याच्यामुळं मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला. तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा गेली, बाकी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या. तसं साधारण झालं. पण ठीक आहे, पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं, पुन्हा नव्या उमेदीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं. जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढे, शेतकऱ्यांच्या पुढे त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि तो कार्यक्रम घेण्याच्याकरता सत्कार्यनिमित्त आहे. खरं आता इतके दिवस होऊन गेले, शंभर दिवस पण आम्हाला पूर्ण झाले. त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल, लोकांना सर्व्हिस कशी आम्हाला चांगली देता येईल आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी खालपासून वरपर्यंत सगळ्यांनी त्यांचा रिझल्ट चांगले मिळण्याच्याकरता प्रयत्न करणं, अशा या सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही सातत्य ठेवणार आहोत. म्हणजे आत्तापर्यंत आत्ता नाही थांबणार नाही, पुढं पण ते आमचं चालू राहणार. त्याच्यात जे चांगलं काम करतील त्यांना थोडं शाबासकीची थाप पाठीवर टाकणार आहे, त्यांना सर्टिफिकेट देणार आहे, त्यांना प्रोत्साहन देणार आहे, जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्ष्या जागृत व्हावी, त्यांनाही वाटावं की नाही आम्ही पण आपल्याला आपल्या डिपार्टमेंटला मिळवलं पाहिजे. ज्याला काही प्रश्न विचारायचा त्याला मी उत्तर द्यायला बांधील.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेल्या आहेत, तशा बातम्या येत आहेत.
अशा तुमच्याच बातम्या मी ऐकतोय, सूत्रांच्या माहितीनुसार. ते सूत्र कोण आहे मला तर शोधायचं आहे.
नाही, पण कार्यकर्ते कार्यकर्ते नेते देखील म्हणतात की आम्हाला आवडेल, मुश्रीफ साहेब देखील काही दिवसांपूर्वी म्हटले की
थांब ना, उत्तर देऊ दे.
नाही, बरोबर आहे ना.
आम्हाला एकत्र.
हो का, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य संविधानाने दिलंय, घटनेने दिलं, त्याच्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच ना. त्याबद्दल मत आहे.
दादांचं मत काय?
त्याच्यामध्ये आमचं मत हेच आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा. पासष्ट वर्ष झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मंगल कलश आणून, मी काल पण बोलताना सांगितलं, आपलं अजून थोडंसं ते अधुरं राहिलं आहे, का बेळगाव कारवार वगैरे तो सगळा भाग, हे एक खंत सगळ्यांना आहे.
मागे
दादा, आपण ज्या ज्या चंदगड अ, तालुक्यामध्ये आहोत, तर त्या चंदगड तालुक्यात हेरे सरंजामच्या जमिनीचा खूप मोठा प्रश्न आहे, तो गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे.
बेळगावचा उल्लेख केला.
काय आहे
त्यासाठी काही, कारण त्या जमिनींवरती लोन मिळत नाही, त्या जमिनी अ, नावावर होत नाहीत, त्याच्यावरती कुठले.
बघू, आम्हाला द्या व्यवस्थित, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढायचा, रेव्हेन्यू मिनिस्टरशी प्र बोलू. मागे असंच आपल्या कोकणातल्या जमिनीच्या बद्दलचं झालं आहे, म्हणजे खापर पंजोबाच्या नावावर आहे, त्यानंतर आजोबाच्या झाले नाही, मुलाच्या झाले नाही, नातवाच्या झाली नाही, असं ते सगळं झालेलं आहे.
काय पण.
ते व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जरा त्याच्याबद्दलचा आढावा घेतला होता. आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्या नवीन टेक्नॉलॉजीचा, संगणकीकरणाचा, अशा अनेक ए आयचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा सगळ्याच गोष्टीचा वापर करून ज्याच्यातून काम सुरळीत योग्य पद्धतीनं पारदर्शक होईल ते करण्याचं धोरण हे राज्य सरकारनं स्वीकारलं.
शेतकरी.